बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी. हाफिज सईदच्या घराजवळ स्फोट झाल्याची माहिती कळते. लाहोरमध्ये त्याचं घर आहे आणि त्या घराच्या जवळ हा स्फोट झाल्याची माहिती कळते. अनेक जण यामध्ये गंभीर जखमी झाल्याचे आत्ताचे अपडेट्स कळत आहेत. जोहर टाउन परिसरातल्या स्फोटात 10 जण जखमी झाल्याची माहिती सध्या कळते. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि ती आहे हाफिज सईदच्या घराच्या जवळ एक स्फोट झाला आणि स्फोटात अनेक जण गंभीर जखमी झालेत अशी माहिती सध्या कळते आहे. आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, लाहोरमधल्या त्याच्या घराजवळ हा स्फोट झालाय अशी प्राथमिक माहिती सध्या कळते आहे. आपण बघतोय तिकडे कसं वातावरण आहे हे सांगणारी दृश्य आता तिथे थेट बघतोय आपण. त्याच्या घराजवळचा हा सगळा परिसर आहे जोहर टाउनमधला आणि त्याच्या या सगळ्या परिसरामध्ये कशा रीतीनं धावपळ उडालेली आहे, या सगळ्यांचीच खळबळ माजलेली आहे या सगळ्या परिसरात, हे आपण स्पष्टपणे या दृश्यांमध्ये बघतोय. आणि यामध्ये 10 जण जखमी झाल्याची माहिती सध्या कळते आहे. अधिक बोलणार आहोत या संदर्भात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सर आता आपल्या सोबत आहेत. निकम सर, या अगदी सगळ्यात पहिली ही बातमी आपण आता बघतोय, याविषयी आणखीन काय तुम्हाला विश्लेषण करायचं आहे या घटनेचं?
हाफिज सईदच्या घरासमोर बॉम्बस्फोट होणं ही एक महत्त्वपूर्ण घटना आहे. अर्थात यामागे पाकिस्तानचा कुटील डाव तर नाही की हाफिज सईद हा दहशतवादी नाही आणि दहशतवादी असता तर त्याच्या घरासमोर बॉम्बस्फोट झाले नसते, हे दाखवण्याचा तर प्रयत्न नाही. आणि म्हणून याची सखोल चौकशी होणं जरुरीचं आहे, कारण काही वर्षापासून हाफिज सईद हे ढोंग करतो आहे की त्याचा आणि दहशतवादाचा काही संबंध नाही आणि म्हणून पाकिस्तानने त्याच्या विरुद्ध आतापर्यंत कुठलीही कठोर कारवाई केली नाही. फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सने पाकिस्तानवरती कठोर निर्बंध टाकलेले आहेत आणि म्हणून पाकिस्तानला ही भीती आहे की यामागचे जर आर्थिक निर्बंध फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सने टाकले तर जागतिक निधी पाकिस्तानला मिळणार नाही आणि म्हणून जागतिक दबाव हाफिज सईदच्या विरोधात असताना, कारण मुंबईवर 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात तो मास्टरमाइंड होता, या संदर्भात पुरावे पाकिस्तानकडून पाकिस्तानने कारवाई केली नाही आणि म्हणून हाफिज सईदच्या घरासमोर बॉम्बस्फोट होणं याकडे मी वेगळ्या नजरेने बघतो आहे. कदाचित हे हाफिज सईद व त्याच्या बगल बच्चांचं हे ढोंग तर आहे ना, नाही ना की हाफिज सईदला देखील दहशतवाद्यांचा तो टार्गेट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न तर नाही ना, अशा रीतीने साधारण ही शंका माझ्या मनात उत्पन्न झालेली आहे आणि म्हणून याकडे अत्यंत बारकाईने बघितलं पाहिजे आणि पाकिस्तानला खरोखर दहशतवादी जर चाड असेल तर त्याच्या त्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करतील.
म्हणजे आपल्या प्रतिमेला जो डाग सध्या लागतोय त्याच्यात काही हालचाल किंवा काही घडामोडी घडतायत हे त्या दृष्टीने दाखवण्याचा हा एक प्रयत्न म्हणता येईल?
निश्चितपणे, कारण असं आहे की जागतिक दडपण असं आहे, हाफिज सईदच्या विरुद्ध कारवाई करत नाही पाकिस्तान सरकार आणि म्हणून हाफिज सईद हा देखील दहशतवाद्याचा बळी आहे अशी एक भ्रामक कल्पना पाकिस्तानला करून द्यायची आहे. आणि त्याकरता तर ISIच्या बगलबच्च्यांनी हा मुद्दामून बॉम्बस्फोट घडवून हाफिज सईदला हिरो करण्याचा प्रयत्न केला नसावा का आहे का, याबद्दलही चर्चा होणं जरुरीचं आहे.
निश्चितच धन्यवाद ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सर. आपण बघतोय की यामध्ये काही डाव नाही ना असा संशय यामागे व्यक्त होतोय आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास देखील आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आत्ताच्या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी काय चर्चा सध्या आहे, एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घडामोड म्हणून देखील याकडे निश्चितच पाहिलं जाईल.
बरोबर आहे. पाकिस्तानमध्ये जे लाहोर आहे, लाहोरमधील जोहार टाऊन, या जोहार टाऊनमध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे अशा माहिती मिळाली, स्फोट झाल्याची माहिती मिळालेली आहे. प्राथमिकदृष्ट्या ज्या पद्धतीनं माहिती मिळते गॅस आणि पाईपलाईनच्या दरम्यान स्फोट झाला, पण जेव्हा फायर अधिकाऱ्यांनी सांगितलं की यामध्ये गॅस आणि पाईपलाईनचा संबंध नाही आहे, त्यामुळे या स्फोटामध्ये काय उद्देश होता, ज्या पद्धतीने माहिती पुढे येते की hafiz saeed यांच्या घराच्या जवळ हा स्फोट झालेला आहे. आपल्याला माहीत असेल की मोस्ट वॉन्टेड हा दहशतवादी आहे hafiz saeed, ज्याच्यावरती अनेक आरोप आहे, भारतासाठी मोस्ट वॉन्टेड आहे आणि पाकिस्तानमध्ये तो पाकिस्तानच्या सरकारच्या आश्रयात आहे, त्याच्या आश्रयाच्या आधारावरती तो तिथे आपलं जीवनयापन करत आहे आणि त्याच्या घराच्या बाहेर मोठा स्फोट झाला, त्यामुळे जवळपास 10 लोकांपेक्षा जास्त लोक जखमी झाल्याची माहिती पुढे येत आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते की IED blast असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर पंजाब पोलिसांनी जे हा जो परिसर आहे हा लाहोर हा पंजाब प्रांतमध्ये येतो आणि त्यामुळे पंजाब पोलिसांनी तिथले जे पोलीस आहेत त्यांनी स्थानिक पोलिसांनी सांगितलं की जोहार टाऊनमध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे आणि हा एक मोठा एक्सप्लोजिव्ह आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं हा स्फोट का घडला यामागे आंतरराष्ट्रीय राजकारण देखील आहे. ज्या पद्धतीनं पाकिस्तान नेहमी हाफिज सईदची बाजू घेण्याची प्रयत्न करत.
अगदी खरं आहे प्रशांत, या मुद्द्यावर येणार आहोत, पण आपण जाणार आहोत थेट हेमंत महाजन सर आता आपल्या सोबत आहेत. हेमंत महाजन सर, आपण बघतोय आत्ताची एक महत्त्वाची घडामोड, आपली पहिली प्रतिक्रिया काय असेल याच्यावर, कारण एक महत्त्वाच्या या आंतरराष्ट्रीय घडामोडीवर आता पटापट प्रतिक्रिया देखील येत आहेत. काय वाटतं की आपल्या प्रतिमेवर जो डाग आहे पाकिस्तानच्या, त्याच्यामधून कदाचित ही एक घडामोड घडवून आणण्याचा दहशतवाद्यांचा किंवा जसं आता उज्ज्वल निकम सर म्हणाले त्याच्या बगलबच्चांचा हा एक प्रयत्न तर नाही ना?
असं आहे, पाकिस्तान म्हणजे मध्ये दहशतवाद हा एक अतिशय मोठा उद्योगधंदा आहे आणि कुठले दहशतवादी कोणाच्या विरुद्ध काम करतात हे कळत नाही. तर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर पाकिस्तानचे दहशतवादी तीन भागामध्ये वाटता येतील. एक म्हणजे आंतरराष्ट्रीय दहशतवादी जे कुठेही काम करतात, उदाहरणार्थ अल कायदा आहे, आयसिस आहे किंवा तालिबान आहेत की जगात ते कुठेही काम करतात.
दुसरे आहे असे दहशतवादी जे पाकिस्तानच्या विरोधात काम करतात आणि त्यांना तेहरीक तालिबान पाकिस्तान असं म्हटलं असतं आणि ते बलुचिस्तान आणि वझिरिस्तान आणि इतर भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार करत आहेत. आणि तिसरे जे दहशतवादी जे आहेत ते पाकिस्ताननी तयार केलेले आहेत, हे केवळ भारताच्या विरुद्ध काम करण्याकरता, ज्याच्यामध्ये लष्कर ए तोयबा आहे, जैश ए मोहम्मद आहे, हिजबुल मुजाहिद वगैरे. आणि हा जो hafiz saeed आहे हा लष्कर ए तोयबाचा मुख्य होता, ज्यांनी मुंबईवरती 26/11चा हल्ला केला होता. आणि जर आता लष्कर ए तोयबाचा मुख्य आणि hafiz saeed याच्यावरती जर हल्ला होत असेल आणि तो पण पंजाब प्रांतामध्ये, तर ही एक अतिशय गंभीर घटना अशा करता आहे की पाकिस्तानचे जेवढे प्रांत आहेत हिंसाचाराच्या दृष्टीने पंजाब प्रांत जे पाकिस्तानचं हृदय आहे किंवा इकॉनॉमिक कॅपिटल आहे हे सर्वात जास्त सुरक्षित आहे. आणि जे स्फोट आणि सगळा हिंसाचार होतो तो बलुचिस्तान, वझिरिस्तान अशा भागामध्ये होतो. परंतु जर इथे हिंसाचार झाला आणि खास तर हाफिज सईदच्या विरुद्ध, तर हे कोणी केला हे म्हणजे समजणं सोपं नाही. मुद्दाम केला की नाही हे काय मला म्हणजे ही जी कॉन्स्पिरसी थिअरी ज्याला म्हणायचं.
बरोबर, याच्या मागचा उद्देश काय आहे याच्यावरून तर की आत्ता तरी त्याबद्दलची माहिती येऊ शकलेली नाही. धन्यवाद सर, पण तुम्ही आम्हाला याबद्दलचं विश्लेषण आमच्यापर्यंत पोहोचवलं त्याबद्दल. पण आपण बघतो हाफिज सईदच्या घराजवळ हा स्फोट झाल्याची माहिती सध्या कळते आणि यानंतर आपण म्हणजे या स्फोटामध्ये 10 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती देखील कळते. यानंतर राज्यातल्या